गरीब माणूस हीच एमके फाउंडेशनचे महादेव कोगनूरे यांची खरी ताकद. महादेव कोगनूरे यांच्या काम करण्याची पद्धत म्हणजे समाजकारणाला सर्वाधिक महत्त्व देत आहेत आणि नाममात्र राजकारण हे त्यांचे सूत्र असल्याने ते युवकांचे देखील आकर्षण बनलेले आहेत. शेतकरी व सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी नेहमी आवाज उठवत रस्त्यावर आणि शेतकऱ्यांच्या थेट बांधावर उतरतात. महादेव कोगनूरे आज घराघरात आणि अनेकांच्या मनात घर केलेले आहेत. प्रत्येकाच्या हाकेला धावून जात आहेत. मतदारसंघातील प्रत्येकाच्या सुखदुःखात ते कायम सहभाग घेतात. प्रसंगी एखादे अश्रू पुसण्याचं काम ते करत आहेत. दक्षिण सोलापूरच्या राजकीय पटलावर सुसाटपणे ते धावताना दिसत आहेत. ते गेल्या काही दिवसांपासून सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम करत आहेत. महादेव कोगनूरे हे अल्पावधीत दक्षिण सोलापूरच्या राजकारणात भरारी घेत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेले आहेत. त्यांच्या पाठीमागे कौटुंबिक पार्श्वभूमी नसतानाही त्यांनी स्वतःचे वलय निर्माण केलं आहे. महादेव कोगनूरे यांनी राजकारणात सक्रिय झाल्यापासून सामान्य लोकांना आपलेसे केलेले आहेत. त्यांच्या या स्वभावाने जनसामान्य लोकांमध्ये आज भक्कम स्थान मिळवलेलं आहे. मतदारांना लढवय्या नेता मिळाल्याचा आनंद त्यांना आहे.